नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. आणि नाही म्हटलं तर आता 10:30 वाजलेत. माझं सर्व घरातलं काम झालेलं आहे, फक्त आता थोडासा स्वयंपाक बनवायचं राहिलं आहे, ते सुद्धा आता मी बनवून घेणार आहे. तुम्ही म्हणसाल आता एवढ्या उशिरा कसं काय स्वयंपाक, तर आज सकाळी लवकर असं पहाटेचंच मिस्टर गावी गेलेत आणि तिथून मग अन्वीचं वगैरे आवरलं. अन्वीला सुद्धा आज पनीरची भाजी खायची होती, तर तिला ती बनवून दिली, कारण दोघी पुरताच आज स्वयंपाक होता. आणि पनीरची जास्त भाजी ह्यांना पण आवडत नाही आणि मला पण आवडत नाही, फक्त अन्वीला खूप आवडते. मग म्हटलं चला आज तिच्यासाठी पनीरची भाजी बनवली आणि दोनच चपात्या लाटल्या, एक तिला इथं खायला दिली आणि एक स्कूलमध्ये दिली. तर आता नंतर मग बाकीचं सर्व आवरून घेतलं. आता छान असं स्किन केअरसुद्धा केलेलं आहे. तर चला आता बाकीचा सुद्धा स्वयंपाक आवरून घेते. फक्त 2-3 चपात्या लाटायच्यात आणि भाजीसुद्धा तयार आहे. तर त्या दिवशी मी चपाती Pizza बनवलेला. सकाळच्या 2 चपात्या शिल्लक होत्या. मग अन्वीचं चाललेलं मम्मी मला Pizza खायचा आहे असं, मग म्हटलं चपातीचाच Pizza बनव. त्यासाठी काही साहित्य वगैरे आणलेलं, म्हणजे Paneer वगैरे, मग त्यातनंच उरलेलं होतं थोडंसं, त्याचीच भाजी आज बनवली. फक्त थोडीशीच बनवली, कारण मलासुद्धा जास्त आवडत नाही आणि अन्वी खाते फक्त Paneer का साईडला काढते आणि ती जी ग्रेव्ही वगैरे असेल ना तीच खाते. पण असं म्हटलं तिच्यासाठी आज बनवावं, कारण रोज वेगळं काही ना काही रस्सा भाजी वगैरे असते. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी गावी जाणार होते पण प्रॉब्लेममुळे जाता आलं नाही, पूजा पण नाही केली आज, तर पूजेला सुट्टी आहे. तर बाकीचं सर्व झाले, फरशी पुसणे, झाडू वगैरे मारणे, कपडे धुणे. आता स्वयंपाक झाल्यानंतर थोडीशी भांडी पडतील तेवढे घासायचे आणि मग दिवसभर निवांत. थोडेसे एडिटिंग वगैरे आहे ते करायचं आहे. थोडीशीच बनवलेलं, कारण Paneer पण थोडंच होतं आणि एकदा खाल्ली की परत काय खाऊ वाटत नाही. बऱ्याच जणांना पनीरची भाजी खूप आवडते. वाटाणा वगैरे होता, पण अन्वी म्हटली मला वाटाणा नको टाकू मम्मी, फक्त मग कांदा टोमॅटोची प्युरी केली आणि नंतर जे काही मसाले वगैरे आहे ते टाकले आणि कमी तिखटवालं बनवलेलं आहे त्यामुळे असं दिसतंय. तर चला आता थोडीशी भाजी शिल्लक आहे आणि आता चपात्या बनवून थोडीशी भाजी शिल्लक आहे आणि आता मी चपात्यासुद्धा बनवून घेते. तर एवढं थोडंसंच पीठ मळलेलं, त्यापेक्षा आता त्यातलं पण 2-3 चपात्या लाटून घेते आणि नंतर मग अन्वी आल्यानंतर लाटते. तेलाचा पुडा ओतलेला ते सुद्धा ओतायचं आहे.
बॉटलमध्ये. तर चला पटपट असं आवरते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. काचेचा बाउल होता ना तो फुटला आणि मग मी हे काचेच्या वाटीत ठेवले आणि ह्या वाटीत बाउलमध्ये ठेवल्यापासून आहे ना खूप छान झाड म्हणजे मोठं व्हायला लागले आणि असे नवीन नवीन पानं त्याला फुटायला लागले, ते खराब व्हायला लागले. मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा की काय करावं लागेल काय नाही, तर बऱ्याच ताईंनी सजेशन दिलं तर की कमी पाण्यामध्ये ठेव, मातीमध्ये लाव वगैरे. तर मातीमध्ये लावायचं काही नाही, पण मातीच नाही आणि पाण्यामध्ये मग कमी पाण्यामध्ये ठेवल्यापासून जरा झाड व्यवस्थित झाले आणि ते खराब व्हायला लागले तेव्हापासून खरंच मला काही सुचत नव्हतं, कारण नाही म्हटलं तर हे 150 आणि ते बाऊल 70 का 80 रुपयाचा होता आणि छान वाटते हे. आणि घरात बांबूचं झाड असलेलं शुभ असतं, त्यामुळे मी बऱ्याच ताईंना विचारलंसुद्धा आणि त्यांनी मला कमेंट करून रिप्लायसुद्धा दिला, त्याबद्दल thank you so much. छान असं आता झाड फुललेलं आहे. अजिबात दुसरं काही केलं नाही, फक्त कमी पाण्यात ठेवलं आणि तो जो बाऊल फुटलेला होता तो टाकून दिला आणि हा स्टीलचं जी वाटी असते ना ती बाऊल ठेवलेला आहे आणि त्यांनी जरा हवा खेळती राहत असेल त्यामुळे जरा झाडसुद्धा मोठं झाले. तर आज मी आहे ना असं बिना तेलाची चपाती बनवणार आहे. सकाळी पण 2 आणवीला बनवल्या, जे की फुलके छोटे छोटे तसेच बनवते. आज काय म्हटलं तेलाची नको, कधीतरी असं वेगळं काही तर खाल्ल्यावर बरं वाटतं आणि रोज आमच्या तेलाची चपाती असते, तर त्यासाठी म्हटलं आज बिना तेलाची चपाती बनवावं. तेलाची कशी सवय लागल्यामुळे जरा हे वेगळी लागते, पण कधी कधी खाऊ पण वाटते आणि जास्त अशी कडक पनीरच्या भाजीसोबत छान लागते त्यासाठी. आणि आता मगाच्यापेक्षा कणिक चांगली भिजलेली आहे, त्यामुळे छान येते आता चपात्या. मग अशी जरा सकाळ सकाळ खूप घाई होती, त्यामुळे मी अन्वीला 2च लाटले आणि नंतर ठेवलं तसंच आणि मग बाकीचं सर्व आवरलं. तरी अजून Kitchen वर खूप सारा पसारा आहे, आवरायचा आहे आणि भांडीसुद्धा घासायचे आहेत. पण आता जेवण झाल्यानंतरच भांडी घासून घेते, कारण खूप भूक लागली. सकाळपासून काहीच नाही खाल्लं नाही म्हटलं तर आता 10:30 वाजलेत. मी रोज उठते 6, 6:30च्या दरम्यान आणि तिथून पुढे मग कामाला लागते. आज जरा निवांतच होतं, कारण मिस्टरांचा टिफिन वगैरे नव्हता, त्यामुळे मग मी स्वयंपाकसुद्धा बाजूला ठेवला आणि बाकीचे कपडे वगैरे धुवून घेतले. आता नाही म्हटलं तर 10:30 वाजलेत, तरीसुद्धा खूप ऊन पडले आणि कपडे पण लवकर सुकतात. पण उन्हाळा लागला की काय होतं माहिती आहे का, असं उदास उदास वाटतं आणि काही करमतसुद्धा नाही. लागलं की मला असंच होतं उदासी सुटल्यासारखं, काही करमत नाही. तुम्हाला होतं का नाही नक्की कमेंट करून सांगा.
आणि मी त्या दिवशी चपाती Pizza रेसिपी बनवलेली ते सुद्धा शूट करून ठेवले, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे जोडेल व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बऱ्याचशाही बनवत सुद्धा असतील. आणि खरंच खूप छान टेस्टी रेसिपी होते. अन्वीला सुद्धा खूप आवडली, फक्त थोडीशी तिखट झाली. दुसऱ्या दिवशी मग मी कमी तिखटवाली तिला बनवून दिली, तिला खूप आवडली. असं Pizza सेम पिझ्झासारखंच लागत होतं आणि एकदम असं हेल्दी आणि पौष्टिक. कारण आपण बाहेरचा Pizza वगैरे बनवाय किंवा Pizza बेस घेऊन बनवायचं म्हटलं तर त्यात खूप सारा मैदा असतो, त्यामुळे ते चांगलं नाही. पण दोन चपाती घेतलेले मी एकावर एक ठेवून, ते तुम्हाला पुढे दाखवेनच कसं बनवलेलं काय. पण खरंच खूप छान झालं होतं, अगदी टेस्टी. जेवढ्या घरात भाज्या वगैरे होत्या, जास्त काही नव्हत्या. मला वाटते कांदा आणि मी पनीरच टाकलं, टोमॅटो पण नाही टाकलं, तेवढ्यातच बनवलेलं, पण खूप छान झालं. तर चला आता पटपट अशा चपात्या लाटून घेते.
तर हा व्हिडिओ आधीच शूट करून ठेवलेला, थोडासा अपलोड करायला उशीर झालेला आहे. तर बघा अशा दोन सकाळच्या शिल्लक चपात्या राहिलेल्या, एका एक ठेवून घेतलं. तर इथं माझ्याकडे Pizza सॉस नव्हता, त्यामुळे मी शेजवान असा सॉस तेच वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं तिखट झालं आणि मी इथं जास्त असा वापरला, पण ते आपल्यासाठी खाण्यासाठी बरोबर झालं होतं. अन्वीला थोडंसं लहान मुलांना कसं तिखट थोडंसं लागत होतं. त्यानंतर मग मी परत एक बनवला, तर थोडं ह्याने बनवलेला, थोडंच सॉस वगैरे टाकला आणि खरंच खूप छान झालता. तर एक चपाती घेतली, त्याच्यावरती सॉस टाकलेला आहे आणि त्याच्यावरती चीज थोडंसं खिसून टाकलं. त्यानंतर मग अजून एक चपाती त्याच्यावरती ठेवली, कारण दोन चपातीने बेस छान होतं असा जाड, नाहीतर एका चपातीने खूपच बेस पातळ होतं. त्यासाठी परत त्याच्यावरती सुद्धा सॉस लावून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आणि नंतर मग कांदा वगैरे चिरून घेतला, टोमॅटोसुद्धा होतं, पण मला टोमॅटो आवडतच नाही आणि अन्वीसुद्धा साईडला काढून ठेवते, त्यासाठी टोमॅटो नाही टाकलं. त्यानंतर मग अजून एक चपाती ठेवली आणि त्याच्यावरती सुद्धा सॉस लावून घेतला आणि नंतर कांदा टाकून घेतला आणि कांदा टाकल्यानंतर पनीरसुद्धा टाकून घेतलं. छोटे छोटे तुकडे केले ते पनीरचे. Paneer काय असं सुट्टं आणलं नव्हतं डेअरीमधून, इथं जे किराणा दुकान आहे ना तिथूनच मग हे काय Paneer आणलेलं, कारण थोडंसं खाली चालत जावं लागतं, त्यामुळे मी काय इथूनच आणलं. आणि चीजसुद्धा आणलेलं. बाकी ते तुकडेवाले जे चीज असतं ना त्याला काहीतरी म्हणते, ते काही इथं नाही भेटलं दुकानामध्ये, ते डेअरीमध्ये वगैरे भेटतं. पण म्हटलं आता नको खाली जायला. हे सुद्धा चीज खूप छान लागतं, तर हे अमूलचं चीज मी वापरले, ते सुद्धा व्यवस्थित अजून एकदा खिसून व्यवस्थित असं घेतलं आणि नंतर मग हे काय चिली फ्लेक्स वगैरे टाकून घेतलं आणि नंतर मग तवासुद्धा गरम करायला ठेवलेला.
तर आता तवासुद्धा गरम झालेला आहे. फक्त काय करायचं, जेव्हा आपण Pizza हे करेल बेक करेल गरम तव्यावरती ठेवेल तेव्हा फुल गॅस अजिबात करायचं नाही, मीडियम म्हणजे लो फ्लेमवरच ठेवायचं, जेणेकरून जे चपाती वगैरे आहे बेस तो करपणार नाही, नाहीतर मग खूपच करपून जाईल त्यासाठी. तर इथं थोडंसं माझ्याकडे बटरसुद्धा होतं, ते सुद्धा मी लावून घेतलं तव्याला आणि त्याच्यावरतीच हे चपाती Pizza ठेवलेला आहे. आता 10 मिनटं खूप झाली, कमी गॅसवर ठेवायचं जेणेकरून ते कुरकुरीत होतं आणि व्यवस्थित असा बेकसुद्धा होतो. तर त्यासाठी आता मी झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला सर्व बनल्यानंतर दाखवते कसा झालाय काय ते सुद्धा.
गरम आहे. हे बघा, आम्ही आज Pizza बनवलाय, चपाती Pizza. हे बघा, स्मेल अच्छी आ रही है. देखो देखो क्या ऊपर है, चादर और है वाखरा कोई बारिश है यार. खाली दोन बघू, गरम आहे, छान आहे.
छान का? तर जेवाय घेतले मी हे पनीरची भाजी, थोडीशीच घेतली कारण जास्त आवडत नाही. त्यासोबत जे अक्कलकोटला गेलतो ना तेव्हा शेंगदाण्याची चटणी आणलेली तीसुद्धा घेतली आणि चिवडासुद्धा घेतला आहे आणि चपाती. तर थोडीशी सपक आहे भाजी, त्यामुळे म्हटलं चटणी पण, ती चटणी पण एवढी काही तिखट नसती पण छान लागते चपातीसोबत वगैरे. तर चला जेवण करून घेते, तुम्ही पण या जेवण करायला. बघते कशी झाली ती. आणि मी विचारलेलं मी सकाळी, तर छान झाली म्हटली, छान झाले, फक्त तिखट नाही कारण तिच्यासाठी मी कमी तिखट वापरलेलं त्यामुळे पण तिला खूप आवडले. तर चला जेवण करून घेते, तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
तर इथं मी आता Kitchen वरचं आवरायला घेतलं, जेवण वगैरे झाले आणि आता थोडीशी भांडी आहेत तरीसुद्धा खूप पडलेत भांडी, कारण मला स्वयंपाक झालं की इकडून तिकडून मी भांडी काढत असते आणि सर्व Kitchen एकदा क्लीन केलं की दिवसभर मला असं निवांत वाटतं. नाहीतर Kitchen वरती भांडी असले की असं वाटतं की कधी ते मी भांडी घासेन आणि कधी ते साफ करेल. त्यासाठी मी एकदा भांडी घासायला लागली सकाळची तेव्हा सगळी व्यवस्थित अशी Kitchen वरची भांडी गोळा करते आणि नंतर मग बाकीचं Kitchen वाटा वगैरे पुसून घेते. तर चला आता पटपट असं आवरते.
तर आता मी सर्व भांडी घासून घेतली आणि मला आज फ्रीजसुद्धा पुसायचं होतं आहे. बघू शकता त्याच्यावरती डाग दिसते. 2-3 दिवस झालं असं तेलकट झाल्यासारखं झाले. आणि अन्वी काय करते, मला वाटते तिच्या दिवसातून खूप वेळा होत असेल फ्रीज उघडायचं, बघायचं काय आहे का, लगेच बंद करायचं, लगेच TV बघायचं, असं बऱ्याच वेळा तिचं होतं. आणि प्रत्येक वेळेस ती Kitchen मध्ये आली की एकदा ना एकदा तरी फ्रीज उघडतेच. तर आता स्कूलमधनं आलं की चालू होईल, त्यामुळे तिचा हात कधी खराब वगैरे असतो आणि मग तसेच डाग पडतात. आणि ब्लॅक कलरचा असल्यामुळे आहे ना असे तेलकट वगैरे डाग लगेच उठून दिसतात. आणि 2-3 दिवस झालं मी बघते, आज पुशीन उद्या पुशीन, तर चला म्हटलं आता पुसूनच घ्यावं. तर इथं मी एक लिक्विड तयार केलेलं आहे. अगोदर काय केलं मी स्प्रे बॉटलमध्ये थोडंसं विनेगर टाकून नंतर थोडंसं विमजेलसुद्धा टाकलं आणि थोडंसं शेक करून घेतलं आणि नंतर मग पाणी मिक्स केलं. जास्त पाणी मिक्स करत नाही कारण मी हे आठवड्यातून एकदा तरी बनवत असते. जास्त दिवस ठेवलं की वास येत नाही, पण नाही जास्त दिवस ठेवत. तर इथं मी आता स्प्रे मारून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं पुसून घेते. आणि खरंच जे कॉलिन असतं ना स्प्रे काय लिक्विड, ते त्याच्यापेक्षा एवढं छान निघतं ना, एकदम असे चकाचक. आणि किती पण तेलकट वगैरे डागसुद्धा, आता तुम्हाला Kitchen वरती सुद्धा तेलकट वगैरे डाग दिसत असेल ते सुद्धा मी तुम्हाला पुसून दाखवते. आणि खरंच खूप छान आहे आणि जास्त काही ह्याला लागत नाही, फक्त थोडंसं 1 चमचा विनेगर आणि 1 चमचा विम जेल, एक चमचासुद्धा खूप झालं. आणि एक 8 दिवसाचं तुम्ही बनवून ठेवू शकता. तर मी जर आठवड्याला बनवते आणि आठवड्यातून 2दा तर Kitchen वगैरे धुत असते, पण बाकी दिवस असं व्यवस्थित असं पुसते Kitchen. आणि आपण जेवढं Kitchen स्वच्छ ठेवल ना तेवढं आपल्या Kitchen मध्ये झुरळ चिलटं वगैरे होत नाहीत, किडे वगैरे. त्यामुळे Kitchen च्या बाबतीत स्वच्छ आणि ट्रॉली तर असले ना खूप स्वच्छता ठेवावी लागते, नाही तर एकदा ट्रॉलीमध्ये कॉक्रोच झाले की ते निघता निघत नाही. मला वाटते मी इथं नवीन असताना आणि तेव्हा काही ट्रॉली वगैरे नव्हते, तरीसुद्धा एकदा आमच्यात खूप खूप म्हणजे खूपच कॉक्रोच झालते आणि त्याला मी रात्रीचं उठून मारायचे असं ते लाल हीट असतं ना त्यांनी, पण तरीसुद्धा कॉक्रोच खूप दिवस जातच नव्हते. तेव्हापासून एक म्हणजे डोक्यात एक अनुभव आला आहे. तर आता मी सेगडीवरती साईडच्या जे स्टाईल आहे त्याच्यावरती सुद्धा स्प्रे करून घेतला आणि व्यवस्थित असं कापडाने पुसून घेतलं. ओलं कापड घ्यायचं नाही, सुकंच कापड घ्यायचं नाही, तर ओल्या कपड्याने व्यवस्थित असं निघलं जात नाही. आणि बघू शकता इथं फक्त मी एकदा स्प्रे केला आणि एकदाच मी पुसून घेतलं. तर जी Kitchen वटाचे हे आहे ना बघा किती स्वच्छ असं निघालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.